हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज असलेल्या दीपा अमावस्यानिमित्त सर्वांना हाय सचिन भाऊ, हाय, गुड मॉर्निंग. आज असलेल्या आषाढ दीपा अमावस्येनिमित्त तुम्हाला शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भाऊ. हाय सचिन भाऊ, नाश्ता झाला का? Thank you Sachin भाऊ, thank you. या दीपा अमावस्येनिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज लाईक करा. जे लाईव्हमध्ये जॉईन झाले आहेत त्यांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज असलेल्या दीपा अमावस्येच्या सर्वांना शुभेच्छा. विक्रम भाऊ हाय. मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग विक्रम भाऊ, गुड मॉर्निंग. विक्रम भाऊ, काय करताय? झाला का चहा नाश्ता? भाऊ, ॲक्च्युली आमच्याच डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आमच्याकडे टाईम नाही एवढा आणि माझ्याही मुलाचं आधार कार्ड काढायला जायचं आहे, तर तेही इथं एवढं माहिती नाही आहे. ताईसाहेब, लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. ओके भाऊ, thank you. Please जे लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहात. ताईसाहेब नाही, आज गुरुवार करायची 12च्या पुढे. ओके भाऊ.
प्लीज लाईक करा. विक्रम ताई साहेब, नेटवर्क इश्यू भरपूर आहे. हो भाऊ, इथे नेटवर्क इश्यू खूप आहे. नेटही चालत नाही आणि डाटा बॅलन्स पण खूप पटकन संपतो. इथे खरंच खूप नेटवर्क इश्यू आहे. जे लाईव्हमध्ये ॲड झाले आहेत त्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज असलेल्या दीपा अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर ते तिथेच बसते विक्रम भाऊ. हाय. आज लाईव्हला आपल्या एवढं जॉईंट नाही आहेत कोणी आणि नेटवर्क इश्यू पण आहे खूप. विक्रम कदम, ताई साहेब, तुम्ही जर नेटवर्कमध्ये असून, कारण की तुमच्या लाईव्हला 100 ते 150 लोक येतात, कमी मिळतो. ह्याच्यात किमान 300 घरी मिळायला होतं. नाही विक्रम भाऊ, एवढं तरी नाही वॉच टाइम भेटत. त्या दिवशी माझा एक तास लाईव्ह चालू होता, तरी एवढं नाही भेटत आहे. आणि जो व्यक्ती कंटिन्यू म्हणजे जोपर्यंत आपण लाईव्ह घेतो तोपर्यंत कंटिन्यू जर लाईव्हला जर असेल तरच आपल्याला त्याचा वॉच टाईम भेटतो, नाही तर नाही, एवढा वॉच टाईम नाही भेटत विक्रम भाऊ. बाळासाहेब गोरगे, नाश्ता झाला का? हो, नाश्ता झाला आहे भाऊ. तुमचा नाश्ता झाला का? Chinmay moods and moments live on, please like करा.
हो, तेच म्हणतो मी ताई, नेटवर्कमुळे लोक येतात व जातात, त्यामुळे तुम्हाला वॉच टाईम कमी मिळतो. हो हो, त्यामुळेच मला वॉच टाईम कमी मिळतो. नाही तर त्या दिवशी माझा एक तास लाईव्ह चालू होता आणि तरी तरी एवढा काही मला वॉच टाईम भेटला नव्हता. किरण धुमाळ, नमस्कार ताई, मी हॉटेल रायबाचा सर्वे सर्वे. कसे आहात तुम्ही? मी मजेत आहे किरण भाऊ, तुम्ही कसे आहात? Praveen Wange, good morning Mona. Good morning अहो. बाळासाहेब गोरगे, तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का? इकडे आहे नाही, नॉर्मल रिमझिम पाऊस आहे. आज जास्त पाऊस नाही आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज असलेल्या दीप अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विक्रम कदम, okay okay okay. मीही जास्त वेळ लाईव्ह नाही घेते, मीही ऑफच करते. जे झाले आहे तर.